नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय साजूक तुपातलं special chicken soup with pieces. Chicken pieces देखील हल्ली बऱ्याच ठिकाणी ठेवले जातात सूपसोबत. गरम मसाले घेतलेले आहेत आपण. दालचिनी एक छोटी स्टिक घेतली, अगदी एक इंच अर्ध्या इंचाची. त्यानंतर तमालपत्र, लवंग, दोन काळी मिरी आणि एक हिरवी वेलची. तुपासोबत परतून घ्यायचे हे आणि लगेचच त्यात दोन चमचे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट ॲड करून घ्यायची आहे. या पेस्टमध्ये मी जिरं देखील ॲड केलेलं होतं वाटण करताना, त्यामुळे आपल्या सूपला आणखीन थोडी जास्त छान चव येते. खूप छान परतून घेतल्यानंतर आता पाहू शकता, आता हळद आपण ॲड केली, जेवढी आपल्याला गरज आहे तेवढी. अर्धा चमचा मी जवळजवळ यात ॲड केलेली आहे, कारण आपलं चिकन अर्धा किलो आहे. छान परतून झाल्यानंतर हळद आता आपली शिजली आहे. त्यानंतर आता आपण यात लगेचच चिकन ॲड करतोय. चिकन आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे या मसाल्यासोबत. छान मसाला कोट झाला पाहिजे, पाहू शकता. छान परतून झाल्यानंतर आणखी थोडं चिकन जे काही होतं आपल्याकडे ते देखील आपण यात ॲड केलेलं आहे. आणि आता आपलं सगळं चिकन परतून झालेलं आहे. छान सगळे एक ते दोन मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात आपल्या आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर गरम पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला जितकं सूप हवं आहे तेवढं आपण पाणी ॲड करायचं आहे. यामध्ये मीठ देखील ॲड करायचं. चव घेऊन बघायची आणि मीठ ॲड करायचं.
आणि उकळी आली आता आपल्या मिश्रणाला. लगेचच आपण लीड लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि सर्व करून घ्यायचं सूप.